मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे बघा, महाराष्ट्रातील आजचे जे काही कांदाचे बाजार आहे ते बाजार आपण महत्त्वाच्या बाजारपेठेमधले बघणार आहोत. याच्यामध्ये असेल पुणे असेल, लासलगाव असेल, जुन्नर असेल, त्याच्यानंतर नारायणगाव असेल, इथले महत्त्वाचे बाजारपेठा आपण बघणार आहोत. सोलापूर असेल. आता सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनल नवीन असतील, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला सुरुवात सगळ्यात आधी भेटेल. साधारणतःपणे बघा, 50 ते 60 रुपये किलो बाजार सध्या कांद्याला मिळत आहे. म्हणजे सरासरी 5000 ते 6000 रुपये प्रति क्विंटल बाजार हे महाराष्ट्रामध्ये सगळीकडे चांगला जो प्रतीचा कांदा आहे त्याला मिळत आहे. सुरुवातीला जी पहिली बाजारपेठ आपण बघणार आहोत ती बघा, महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाची बाजारपेठ मानली जाणारी जुन्नर आळेफाटा या ठिकाणी 3210 इतकी आवक आलेली आहे आणि सरासरी दर जो आहे 5100 आणि जास्तीचा दर जो आहे 6810 रुपये प्रति क्विंटल कांद्याला बाजार मिळालेला आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बाजारपेठ आहे बघा, त्या ठिकाणी सर्वात जास्त म्हणजे 7000 पर्यंत दर मिळालेला आहे आणि ती जी बाजारपेठ आहे सोलापूर, इथं उच्चांकी आवक आलेली आहे बघा, 57,144 क्विंटल एवढी आवक आपल्याला दिसते आहे. त्या ठिकाणी सर्वसाधारण दर जो आहे 2000 रुपये. जास्त आवक आल्यामुळे थोडासा दरामध्ये घसरण आलेली आहे आणि परिणामी लाल कांदा असल्यामुळे बाजार हे कमी जास्त होणार आहे. त्याच्यानंतर तिसरा जो महत्त्वाची बाजारपेठ आपल्याला आहे बघा, ती आहे लासलगाव विंचूर. या ठिकाणी सुद्धा चांगल्या प्रतीची आवक आलेली आहे. 4716 क्विंटल आवक आलेली आहे. बाजार दर 4911, सर्वसाधारण दर जो आहे 4200 आणि किमान दर जो आहे 2500 रुपये. लाल जातीचा कांदा या ठिकाणी जास्त प्रमाणात आलेला आहे. महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी बाजारपेठ म्हणून या बाजारपेठेची ओळख आहे. त्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा बाजारपेठ आहे पुणे. पुण्याला सुद्धा जास्त आवक आलेली आहे. 12,236 क्विंटल इतकी आवक आलेली आहे. सर्वसाधारण दर 4000 आणि जास्तीचा दर जो आहे 6000 रुपये दर आहे. हे होते आजचे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे कांद्याचे बाजारभाव. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.